भारतीय लोक जुगाड करण्याच्या बाबतीत कोणालाच ऐकत नाहीत. असे असे जुगाड शोधून काढतात की पाहणारे सुद्धा चकित होतील. आता हाच जुगाड पाहाना, एका रिक्षावाल्यानं आपल्या रिक्षात विजेशिवाय चालणारा एसी बसवला आहे. होय, बाहेर कितीही गरमी असली तरी या रिक्षात बसताच तुम्हाला बर्फाच्या खोलीमध्ये बसल्याचा अनुभव येईल असा दावा हा रिक्षावाला करत आहे. आता प्रश्न असा आहे, हा एसी त्यानं तयार केला तरी कसा? हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हायरल होणारा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. पहा, केवळ पाण्याचे पाईप वापरून ही थंड हवा देणारी मशीन कशी तयार केली. कुठलीही गाडी जेव्हा भरधाव वेगानं पळते तेव्हा खिडकीतून बाहेर डोकावल्यास थंडगार हवेचा अनुभव मिळतो. हीच हवा जर रिक्षामध्ये फिरवली तर काय होईल? होय, याच कल्पनेतून या अनोख्या एसीचा जन्म झाला आहे. रिक्षावाल्यानं तीन पाण्याचे पाईप घेतले. या पाईपची दोन टोकं रिक्षाच्या बाहेर ठेवली आणि मधोमध आणखी एक टोक बाहेर काढून ते पाठीमागच्या सीटसमोर ठेवले. रिक्षा पळू लागताच दोन्ही बाजूने पाईपमध्ये हवा भरली जाते आणि ती हवा मधल्या तोंडातून पाठीमागे बसलेल्या प्रवाशांवर पडते. त्यामुळे त्यांना थंड हवेचा अनुभव मिळतो. हा व्हिडिओ शून्य शून्य सात आधिजित या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला आहे. असो, तुम्हाला कसा वाटला हा अनोखा एसी? तुम्हाला या रिक्षात बसायला आवडेल का? आपल्या गंमतीशीर प्रतिक्रिया आम्हाला नक्की द्या.